शिवसेनेची jansanvad यात्रा आज kolhapurमध्ये दाखल होतीये आणि खासदार shrikantshinde विविध विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. kolhapurमधले मिसळ सेंटरवर shrikantshindeni नेत्यांसोबत मिसळ पे चर्चा सुद्धा केली आहे आणि shrikantshinde यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया.
शिवसेनेची jansanvad यात्रा आज kolhapurमध्ये पोहोचलेली आहे आणि स्वतः माझ्या सोबत आहेत shrikantshinde, जे kolhapuraतल्या मिसळीवरती आज ताव मारताना पाहायला मिळतात. सोबत खासदार धैर्यशील माने आहेत, माजी खासदार संजय मंडलिक आहेत आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे माजी होते ते आता शिंदे गटामध्ये खरं तर गेलेले आहेत, जाधव साहेब देखील आहेत. खरं तर आज मिसळीवरती ताव मारून आजच्या दौऱ्याची खरं तर सुरुवात करताय. पश्चिम महाराष्ट्राकडे विशेष करून आपण लक्ष दिल्याचं पाहायला मिळते. आज kolhapuraत पोहोच
jansanvad दौरा जो आहे आज उत्तर महाराष्ट्र करून जळगाव, दीव, धुळे, नगर, नाशिक आणि आता kolhapur आणि सांगली. माझ्याबरोबर धैर्यशील मानेजी आहेत, आमचे राहुलजी शेवाळे आहेत, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी आहेत, माजी खासदार साहेब आहेत, मुरलीधरजी आहेत. आज हा jansanvad दौरा जो आहे हा तळागाळातील कार्यकर्त्यांशी एक प्रकारे संपर्क अभियान आहे. वरिष्ठ नेत्यांबरोबर आपण पदाधिकाऱ्यांबरोबर भेटत असतो, पण खालचा शाखा प्रमुख असेल, गटप्रमुख असेल, साधा शिवसैनिक असेल, या jansanvad यात्रेमधून ग्राउंड लेवलला काय चालू आहे, ग्राउंड लेवलला कशा प्रकारे कामं चालू आहेत, पक्ष संघटना असेल, बांधणी असेल, त्याचबरोबर सरकारच्या विविध जनकल्याणकारी योजना असतील त्या चांगल्या प्रकारे पोचतायत की नाही, पक्षाच्या माध्यमाने त्याच्यामध्ये किती प्रकारे कशा प्रकारे मेहनत केली जाते, कशा प्रकारे लोकांपर्यंत पोचण्यासाठी या कल्याणकारी योजना ज्या आहेत ह्या उपयोगी ठरत आहेत. तळागाळातील एकही गरजू व्यक्ती याच्या लाभापासून वंचित राहता कामा नये, या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर चर्चा या jansanvad यात्रेतून होते. एकेका विधानसभेमध्ये एक दीड दोन तास जी आहे ती चर्चा, सविस्तर चर्चा, प्रत्येकाला बोलण्याचा तिथे संधी मिळते.
नक्कीच. तर हे shrikantshinde होते, त्यांनी आताच मिसळीवरती खरं तर kolhapuraत ताव मारलेला आहे. आज jansanvad यात्रेच्या माध्यमातून kolhapuraतल्या सात विधानसभा मतदारसंघामध्ये ते व्हिजिट देणार आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या संपूर्ण दौऱ्यानंतर आजचा हा दौरा खरं तर महत्त्वपूर्ण मानला जातोय त्यांच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. त्यामुळे नक्कीच या दौऱ्याच्या माध्यमातून आणखीन काय या ठिकाणी घडामोडी घडणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडे, शेखर पाटील, pudhari news, kolhapur.